Standup comedian Kunal Kamra हा पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. कुणालने एक व्हिडिओ पोस्ट केला असून त्याने गाण्याच्या माध्यमातून थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यावर शिवसेना शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्याचबरोबर ठाकरे गटातील आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी देखील यावरती पोस्ट केली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे याविषयीची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कॉमेडियन कुणाल कामरा हा त्याच्या वादग्रस्त आणि मिश्किल विनोदांमुळे कायमच चर्चेत राहिला आहे. नुकताच मुंबईत त्याचा एक स्टँडअप कॉमेडी शो पार पडला. त्याचा व्हिडिओही त्याने सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने एक गाणं म्हटलंय. या गाण्यात त्याने एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलेलं नाही, मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलताना त्याने ठाण्याचा उल्लेख केला आहे. शिवाय गद्दार हा शब्द देखील वापरला आहे. कुणालचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे.
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को 9 बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
या व्हिडिओवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कुणाल की कमाल, जय महाराष्ट्र अशी खोचक पोस्ट देखील केली आहे. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. रविवारी रात्री मुंबईच्या खार परिसरातील the unicorn continental स्टुडिओची शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. हा तोच स्टुडिओ आहे जिथे कुणाल कामराचा शो झाला होता. खार पोलीस स्टेशनमध्ये कुणाल विरोधात तक्रार देखील आता दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या तोडफोडीनंतर ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी एक्स अकाउंटवरून पोस्ट केली आहे. त्यांनी म्हटलंय की शिंदेच्या भ्याड टोळीने कॉमेडी शोचा स्टेज तोडला, जिथे कॉमेडियन कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर एक गाणं सादर केलं होतं, जे 100% खरं होतं. एखाद्याच्या गाण्यावर एक असुरक्षित भ्याडच प्रतिक्रिया दिली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे का? एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना कमजोर करण्याचा आणखी एक प्रयत्न केला आहे, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटले. काही दिवसांपूर्वीच इंडियाज गॉट लेटेंट या शोमुळे युट्यूबर रणवीर अलाहाबादिया हा अडचणीत सापडला होता. त्यानंतर आता कॉमेडियन कुणाल कामरा हा त्याच्या गाण्यामुळे अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटलं आहे.